नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज चौदा तारीख आहे, पोळा आहे आज आणि आजपासून पंजाबराव डख यांनी पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर मंडळी, विंडी डॉट कॉम नावाची एक वेबसाईट आहे जी आपल्याला खूप चांगली माहिती पावसाच्या संदर्भात, हवामानाच्या संदर्भात देत असते आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून आपल्याला ते लक्षात देखील घेता येऊ शकते. तर मंडळी, आपल्या स्क्रीनवरती आपण बघतोय की इथे भुवनेश्वर आणि धनबादच्या दरम्यान आज चौदा तारखेला, इथं चौदा तारीख आहे, ह्या चौदा तारखेला एक वा वादळाची स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं, तोच पट्टा आता आपल्याला पाऊस घेऊन येणार असं देखील सांगण्यात येतं आहे. आणि इकडनं अरबी समुद्राकडनं जे वारं वाहत आहे त्या वाऱ्याचं आणि या गोष्टींमुळे हा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याचं लक्षात येत आहे. तर या संदर्भाने पुढचे तीन ते चार दिवस कसा पाऊस आपल्याकडे असू शकतो आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीनं पोहोचू शकतो, विंडी डॉट कॉमच्या माध्यमातून त्यांच्याकडनं देण्यात आलेल्या या अंदाजाकडनं आपण लक्षात घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, सुरुवात करूयात आपल्या मराठवाड्यातनं. मराठवाड्यात यावर्षी पावसाची सरासरी अत्यंत कमी राहिलेली आहे आणि त्यानुसार कुठल्या भागात कसा पाऊस पडू शकतो हे आपण लक्षात घेऊयात. तर जळगावमध्ये थोडेसे ग्रीन डॉट आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. निफाड, नाशिक इकडे ग्रीन डॉट बघायला मिळत आहेत. सिल्लोड, वाशिम, मेहकर, त्यानंतर अकोला अशा ठिकाणी हे ग्रीन्स आपल्याला बघायला मिळतात. ज्या ठिकाणी ग्रीन आहे म्हणजे वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो. ला रेड डॉट जिकडे आहे तिथे तीस मिलीमीटर ते चाळीस मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. तर हे ग्रीन डॉट सध्या मेहे मलकापूर, साक्री, दोंडाईचा, निफाड अशा ठिकाणी बघायला मिळतात. इकडे वाशिम, त्यानंतर यवतमाळ, वर्धा आणि इकडे बेतूल हे जो मध्य प्रदेशचा एरिया आहे हा, या एरियामध्ये देखील ग्रीन डॉट्स आपल्याला बघायला मिळतात. तर ही चौदा तारखेची परिस्थिती आहे, म्हणजे आजची परिस्थिती आहे. आज काही भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे. औरंगाबाद, जालना, जालना जिल्ह्यातल्या काही ठिकाणी पाऊस निश्चितच झालेला आहे चौदा तारखेला. तर आता आपण उद्याची परिस्थिती बघूयात. आज चौदा तारीख, आजपासून पुढचे तीन चार दिवस हवामानाचा अंदाज आपल्याला सांगण्यात आलेला आहे. तर पंधरा तारखेला काय परिस्थिती असेल ते एकदा जाणून घेऊयात. तर मंडळी, पंधरा तारखेला खूप चांगली परिस्थिती मराठवाड्यात निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर एकंदरीत आपण जर विचार केला तर हा जो भाग आहे म्हणजे मराठवाड्याचा हा भाग आहे, शिवाय महाराष्ट्रातला उर्वरित भाग आहे सोलापूर, लातूर, नांदेड, आदिलाबाद, अहमदनगर, औरंगाबाद महत्त्वाचं आमचं संभाजीनगरमध्येही पावसाला सुरुवात पंधरा तारखेला म्हणजेच उद्या होऊ शकते. आणि हा जो इकडे काल धनबाद आणि भुवनेश्वरकडे जो चक्रीवादळाचं सेंटर होतं ते आता शिफ्ट होताना आपल्याला दिसतंय. नैनपूर, जबलपूर, अमरकंटक या ठिकाणी हे सेंटर येऊ शकतं पंधरा तारखेला आणि हे सेंटर असंच पुढे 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 सरकत आपल्याला पाऊस देऊन जाणार असं सांगण्यात येतं. तर हे चक्रीवादळाचं सेंटर आहे, म्हणजे जो कमी दाबाचा जो पट्टा आहे जो अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेला होता त्याची दिशा आता आपल्या भागाकडनं येते. सो ही दिशा अशीच कायम राहिली तर निश्चितच खूप चांगला पाऊस मराठवाड्याला, महाराष्ट्राला मिळू शकतो. त्यातल्या त्यात ही अशी वरती जाणारी दिशा आहे, हा इकडे अरावलीच्या पर्वतरांगेतनं इकडे खाली येण्यासाठी देखील याला चांगली मुभा आहे. आणि ह्या दरम्यान पंधरा तारखेला कुठे कुठे चांगल्या पावसाची चिन्ह आहेत ते आपण बघूयात. तर सोलापूर, विजय विजयपूर, कलबुर्गी, बिदर हे कर्नाटकाचे जिल्हे आहेत. त्यानंतर नांदेडमध्ये देखील चान्सेस आहेत. अकोल्यामध्ये ब बऱ्यापैकी पाऊस हा उद्या आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर अमरावतीमध्ये देखील चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. पुण्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. अहमदनगरमध्ये साधारण राहील. संभाजीनगर, औरंगाबादमध्ये साधारण राहील. अमरावती, खंडवा, बैतूल हे मध्य प्रदेशचे काही भाग आहेत, तिकडे पावसाची चांगली शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या नंदुरबारमध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. अकोल्यामध्ये देखील खूप चांगलं सेंटर हे अकोल्यामध्ये असणार आहे. यवतमाळ तसेच वाशिम, त्यानंतर लोणार, रिसोड, खामगाव, त्यानंतर जळगाव जामोद, अमरावती, दर्यापूर, चांदूर बाजार, त्यानंतर वडकी अशा भागात हा पाऊस असणार आहे. त्याचबरोबर आपण नाशिक भागात जर का विचार केला तर सिन्नर सिन्नर, निफाड आणि वणी या भागात चांगला हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर संगमनेर, त्यानंतर इकडं वरती जर आपण गेलो तर साक्री, दोंडाईचा, त्यानंतर श्रीपूर अशा भागात हा पाऊस चांगला बरसू शकतो. संभाजीनगर जिल्ह्यातलं सिल्लोड तालुक्यात देखील हा पावसाची शक्यता आहे. त्याचनंतर जालना आणि बदनापूर, त्याचबरोबर हसनाबाद, भोकरदन, भोकरदन सिल्लोड ह्या भागात उद्या खूप चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. त्याचबरोबर बुलढाण्यात खूप चांगला पाऊस होऊ शकतो. हा ग्रीन पट्टा सध्या आपल्याला इकडे बघायला मिळतोय. त्याचबरोबर नांदुरा, जामोद या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्याच आहेत. तर ह्या चक्रीवादळाचं जे सेंटर असणार आहे पंधरा तारखेला ते नैनपूर, अमरकंटक, जबलपूर या या जिल्ह्यांमधनं असणार आहे. गोंदियाचा भाग आहे, नागपूरचा थोडासा अलीकडं असं ते सेंटर असणार आहे. हे जे सेंटर आहे ह्या सेंटरमुळे आता हे सेंटर पुढे पुढे सरकत जाणार आहे आणि त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होणार आहे. हा पंधरा तारखेचा अंदाज आपण लक्षात घेऊ शकतो. त्याचबरोबर आता सोळा तारखेला काय परिस्थिती असू शकते हे आपण बघूयात. सोळा तारखेला आपण आता जर का पाहिलं, जे कोरबा वगैरे या ठिकाणी जे सेंटर होतं ते सेंटर आता भोपाल, इटारसी, त्याचबरोबर सागर हे जे मध्य प्रदेशचे जिल्हे आहेत, मोठमोठाले जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये भोपाळच्या दरम्यान हे चक्रीवादळाचं सेंटर आल्यामुळे आता इकडे खूप चांगली परिस्थिती निर्माण होती आहे. सोळा तारखेला खूप चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जे अरबी समुद्राकडनं येणारं वारं जे आहे आणि बंगालच्या उपसागराकडनं जे येणारं वारं आहे, हे वारं आपल्याला सोळा तारखेला खूप चांगला पाऊस देऊ शकतं. मग त्यामध्ये आपण जर का विचार केला maharashtra चा तर संभाजीनगर, औरंगाबाद, बीड, अहमदनगर, पुणे, अकलूज, सोलापूर, लातूर, नांदेड, आदिलाबाद, नागपूर, अमरावती, बैतूल हे मध्य प्रदेश, खंडवा मध्य प्रदेश, त्यानंतर सोलापूर. तर एकंदरीत संपूर्ण मराठवाड्यात सोळा तारखेला खूप चांगल्या पावसाची शक्यता या मॅपच्या माध्यमातून आपल्या लक्षात येऊ शकते. तर सोळा तारखेला खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस किंवा मुसळधार आपण ज्याला म्हणू असा पाऊस कुठे पडू शकतो तर कोपरगाव, सिन्नर, नाशिक, निफाड, वैजापूर, संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर संभाजीनगरचे संपूर्ण तालुक्यांमध्ये ढग असेल आणि पाऊस असेल. त्याचबरोबर पैठण, राहुरी, अहमदनगरचा काही भाग आहे, खेड, शि शिरूर, बीड, माजलगाव, परतूर, अंबड, जालना, अंबड जालना या भागात देखील चांगला पाऊस या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो, कारण कंप्लीट ढगच या टायमाला असणार आहेत, ग्रीन डॉट्स आहेत सगळे. आणि त्याचबरोबर हा जो चक्रीवादळाचा पट्टा आहे हा भोपाळ, इटारसी वगैरे ह्या साईडला असल्यामुळे तुमच्या लक्षात येऊ शकतं की ह्या वाऱ्याचा वेग कशा पद्धतीने असू शकतो. या इकडून जे अरबी समुद्राकडनं जे येणारं वारं आहे ते वारं आणि बंगालच्या उपसागराकडून येणारं वारं, या सगळ्या वाऱ्यांचा सेंटर हा इथे भोपाळ इटारसीच्या मध्ये निर्माण होण्याची शक्यता ही विंडी डॉट कॉम या वेबसाईटकडनं वर्तवली जाते. तर सोळा तारखेला मराठवाडा आणि या भागामध्ये मराठवाड्यात स्पेशली खूप चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो मराठवाडा विदर्भामध्ये. तर मंडळी आपण आता सतरा तारखेचा अंदाज थोडासा लक्षात घेऊयात. सतरा तारखेला जर का आपण पाहिलं तर सतरा तारखेला हे वाऱ्याचं जे सेंटर आहे ते आता हलकंसं बदललेलं आपल्याला लक्षात येऊ शकतं. जे इकडे इटारसी, भोपाळ वगैरे ह्या साईडला होतं ते आता इथे हे सेंटर होऊ शकतं याचं. तर यामध्ये इंदोर, भोपाळ आणि रतलाम हे जिल्हे हे वादळ घेण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे देखील सतरा तारखेला देखील अरबी समुद्राकडनं जो वाऱ्याचा प्रवाह येतोय तो प्रवाह आपल्याला पाऊस देऊन जाऊ शकतो. कारण इकडनं जो प्रवाह येत होता, जसा बंगालच्या उपसागराकडनं जो प्रवाह येत होता तो प्रवाह आता इकडे चीनच्या साईडला वगैरे तिकडे जाताना आपल्याला लक्षात येईल. तर हा जो प्रवाह आहे ह्या प्रवाहातून आपल्याला मराठवाड्यात सतरा तारखेला देखील खूप चांगला पाऊस हा मिळू शकतो. त्यामध्ये मग पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अकलूज, बीड, लातूर, औरंगाबाद, संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, खंडवा, बैतूल, इटारसी या भागांमध्ये खूप चांगला पाऊस या सतरा तारखेला आपल्याला बघायला मिळू शकतो. सतरा तारखेला बारा वाजताची ही कंडिशन असू शकते असं विंडी डॉट कॉम यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. तर मंडळी संभाजीनगर आणि जालना या भागाचा जर का आपण विचार केला तर आडूळ, गोलापांगरी वगैरे हे जे जालना जिल्ह्यात, संभाजीनगर जिल्ह्यातले जे गावं आहेत, Shendra M I D C, Dabhadi, Deulgaon Raja वगैरे हे जे जाफराबाद हे जे गावं आहेत या गावांमध्ये, या तालुक्यांमध्ये चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मलकापूर, जामनेर, पाचोरा विदर्भातला हा भाग आहे, जळगाव, भुसावळ, त्यानंतर धुळ्यात कमी असेल कदाचित पाऊस, मालेगाव, साक्री, वाणी, नाशिक, नाशिक निफाडमध्ये चांगला पाऊस बघायला मिळू शकतो, सिन्नरमध्ये चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस हा पुणे आणि या भागात देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे, सिन्नर या भागातनं हे वारे वाहणार आहेत, त्यामुळे निश्चितच हा पाऊस खूप चांगला बरसू शकतो आपल्याकडे. त्याचबरोबर इंदापूर, कुरुंदवाड, बीड, बीडमधला बहुतांश भाग अजूनही कोरडाच आहे. या सतरा तारखेला आपल्याला चांगला पाऊस हा देऊन जाऊ शकतो, या माध्यमातून आपल्या लक्षात आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं. तर मंडळी सतरा तारखेपर्यंतचा अंदाज आपण लक्षात घेतलेला, जेव्हा वादळाची स्थिती जी इकडून निर्माण झाली होती ती अशी पुढे जाताना आपल्याला दिसतीये आणि जो वाऱ्याचा प्रवाह आहे तो प्रवाह आपल्याला पाऊस देऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं हे पुढचे तीन चार दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत मराठवाड्यासाठी आणि जो हा वाऱ्याचा वेग आहे आणि ज्या पद्धतीनं हे वारं मराठवाड्याच्या दिशेने धावणार आहे तर निश्चितच हे वारं आपल्याला पाऊस घेऊन येणार असे संकेत सध्या आपल्याला मिळतात.
तर पुढे आपण बघूयात अठरा तारखेला काय परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर मंडळी, जे वादळ या बंगालच्या उपसागरातून निर्मित झालं होतं ते आता संपत चालल्याचं आपल्या लक्षात येऊ शकतं. ते गुजरातकडे याचा सेंटर आता आपल्याला बघायला मिळू शकतो अठरा तारखेला. आणि हा जो सेंटर असेल तर हा सेंटर दुर्गपूर, अहमदाबाद, रतलामच्या मध्ये, इंदोर, मंदसरच्या मध्ये हा सेंटर आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि कदाचित अठरा तारखेला आपल्याकडे पावसाची उघडीप असेल, कदाचित संभाजीनगर, औरंगाबादमध्ये थोड्या बहुत प्रमाणात पाऊस बघू बघायला मिळू शकतो जसा आज होता, म्हणजे उघडीप असेल अठरा तारखेला. तर सतरा आणि सोळा तारखेला इम्पॉर्टंट आहे आपल्याकडे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. सोळा आणि सतरा तारखेला चांगला पाऊस बरसू शकतो. अठरा तारखेपर्यंत कदाचित पाऊस हा निघून जाईल. आणि इकडे जर का आपण पाहिलं तर खूप कमी प्रमाणात पाऊस आहे वाराणसी, अलाहाबाद वगैरे ह्या साईडला. त्यानंतर आपण जर का maharashtra चा विचार केला तर जळगाव इथे थोडा बहुत प्रमाणात, मालेगाव, नाशिकला थोड्या बहुत प्रमाणात, ना पुण्यात चा बऱ्यापैकी पाऊस असू शकतो, सांगलीमध्ये बऱ्यापैकी असू शकतो अठरा तारखेला. त्यानंतर विजयपूर, अकलूज, अहम अहमदनगर, संभाजीनगरमध्ये थोडाफार असेल, मालेगाव, कारण असा हा पुढे पुढे सरकताना दिसतोय. हा जो च वाऱ्याचा वेग आहे तो असा गुजरातच्या दिशेने चा जातानाचा आपल्या लक्षात इथे घेता येऊ शकतं आपल्याला. तर अशा पद्धतीनं हे अठरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आपण बांधू शकतो. इथे हेच होईल किंवा तेच होईल हे आम्ही ठामपणे सांगू शकत नाही, पण ज्या गोष्टींचा अभ्यास करून आता जी जी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहे, ज्या ज्या पद्धतीचे वेबसाईट्स आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करतात त्या माहितीचाच आधार घेऊन आपण या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर maharashtra चाच आपण सध्या विचार केलेला आहे, संपूर्ण भारतात कशा पद्धतीनं काय पाऊस होऊ शकतो हे देखील आपल्याला या वेबसाईटच्या माध्यमातून बघता येऊ शकतं. तर मंडळी, तुमची पण इच्छा असेल की हे तुम्ही स्वतः बघायचं तर विंडी डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही माहिती घेऊ शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. धन्यवाद.